जागतिक लेवलवर भारताची प्रतिमा उंचावलेली आहे आणि म्हणून भारतीय ना- भारताने, भारत देशाच्या नागरिकांनी या तिरंग्याचा सन्मान म्हणून आम्ही गावागावात जाऊन तिरंगा यात्रा या ठिकाणी काढत आहोत.
वंदे वंदे. सुन ले बेटा पाकिस्तान, सिंदूर के सम्मान में. बोलो भारत माता की वंदे.
जय महाराष्ट्र मित्रांनो. तर पारशिवनीमध्ये आज आहे सिंदूर सन्मान तिरंगा यात्रा आहे आणि जे देशासाठी बलिदान दिलं अशा शूरवीरांना आज नमन. त्यांच्यासाठी आज आपल्या पारशिवनीमध्ये तिरंगा यात्रा काढत आहे. आम्ही आता छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आहे. तुम्ही बघू शकता, थोड्याच वेळात या ठिकाणी आता तिरंगा यात्रेला सुरुवात होणार आहे. तर आम्ही आलो आहे आता छत्रपती शिवाजी महाराज चौकात. तर बघूया आजची यात्रा कशी होणार आहे. सगळ्यांनी सामील झालेली आहे आणि या ठिकाणी तुम्ही फोटोफार बघत आहे. तर अतिथी जे लोक येणार आहे त्यांचा पण आज आभार मानणार आपण. तर आता छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी सिंदूर सन्मान यात्रा या ठिकाणी आता सुरुवात होऊन राहिली. तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला ते माल्यार्पण झालंय.
ओम नमो भारताय जगद्गुरु गुरु भारत वंदनीय भारत माता श्रीपती गणपती अश्वपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित अलंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज महाराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, वंदे वंदे।
पाकिस्तान सुन ले बेटा पाकिस्तान, सिंदूर की सम्मान में नारी मुक्ति मैदान में, सिंदूर की सम्मान में वंदे वंदे।
महात्मा गांधी जी की, महात्मा गांधी जी की, भारत माता की, भारत माता की। वंदे वंदे वंदे, बोलो भारत माता की। सुन लो बेटा पाकिस्तान, सुन लो बेटा पाकिस्तान, सैनिक के सम्मान में बोलो भारत माता की।
बोलो भारत माता की वंदे।
अरे भावा, छाती फौलाद आणि आम्ही शिवरायांचीच औलाद.
जय. बोलो भारत वंदे वंदे. सुन ले बेटा पाकिस्तान, सिंदूर के सम्मान में, सिंदूर के सम्मान में, तिरंगे की शान में, तिरंगे की भारत.
मान्य डॉक्टर पोद्दार साहेब, तसेच माझ्या निदान साहेब, तसेच आपले मुलगुले साहेब आणि उपस्थित सर्व राष्ट्रभक्त, आज या ठिकाणी आपण तिरंगा रॅली करता या ठिकाणी एकत्रित आलो आहे. तिरंगा रॅली आपण का बरं काढतोय याचं कारण की पहलगाममध्ये जो पहलगाममध्ये जो आतंकवाद्यांनी आतंकवाद्यांनी भारतीय नागरिकांवर भ्याड हल्ला केला, त्या हल्ल्यामध्ये भारतीय महिला भगिनीचं सिंदूर पुसल्या गेलं. त्या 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 सिंदूर पुसल्या गेल्यामुळे भारतीय सैन्याने सिंदूर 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 ऑपरेशन राबवलं आणि त्या सिंदूर ऑपरेशनामार्फत पाकिस्तान पा, पा, पाकिस्तान पाकिस्तानाचे शंभरावर अधिक आतंकवादी मारून त्याचा प्रतिशोध घेतला. आणि आपण तसेच पूर्ण संपूर्ण भारतामध्ये गावागावात नगरामध्ये तिरंगा रॅली काढतोय. या तिरंगा रॅलीद्वारे विश्वाच्या सर्व देशांना आपण संदेश देतोय की भारतीय सैन्याच्या मागे आणि आपले आदरणीय पंतप्रधान मोदी नरेंद्र मोदींच्या मागे आपण एकजूट होऊन, सर्व पक्ष एकजूट होऊन तिरंगा रॅली काढून त्यांचा हा संदेश संपूर्ण विश्वातील देशांमध्ये पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. त्या प्रित्यर्थ आज आपण इथे रॅली काढली आहे.
कश्मीर मांगोगे तो चीर देंगे, लेकिन अब वैसा नहीं चलेगा. दूध मांगोगे तो खीर देंगे, अगर काश्मीर मांगोगे तो लाहोर भी लेंगे. बोलो भारत माता की. यानंतर या व्यासपीठावर उपस्थित आमच्या रामटेक तालुक्याची तोफ, आमचे वरिष्ठ मार्गदर्शक संजय भाऊ मुलमुले अल्पशा शब्दामध्ये तिरंगा यात्रेला संबोधित करतील अशी मी त्यांना विनंती करतो. मान्य संजय भाऊ मुलमुले.
पारशिवनी मंडलाच्या वतीनं या ठिकाणी काढण्यात आलेला तिरंगा यात्रेला उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते डॉक्टर राजीवजी पोद्दार साहेब, भारतीय जनता पक्षाचे नागपूर जिल्ह्याचे महामंत्री अनिल भाऊ निधान, या मंडलाचे अध्यक्ष राहुल भाऊ मेंगार, सुधाकरजी मेंगार, उपस्थित भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ता, पदाधिकारी, देशभक्त बंधू आणि भगिनींनो, बांधवांनो, गेल्या बावीस एप्रिलला आपल्या पहलगाममध्ये पाकिस्तान आतंकवाद्याच्या माध्यमातून जो भयान हल्ला झाला होता, आपले सत्तावीस त्या ठिकाणी नागरिक, आमच्या माता भगिनींचं त्या ठिकाणी कुंकू पुसण्यात आले होतं आणि त्यानंतर आपल्या देशाच्या छप्पन इंची छाती असलेला मर्द प्रधानमंत्र्याच्या नेतृत्वात आपल्या देशाच्या सैन्याने त्या ठिकाणी पाकिस्तानमध्ये घुसून हमला केला, त्यांचे आतंकवादी स्थळ त्या ठिकाणी उद्ध्वस्त केले आणि पाकिस्तानाने जगाला हे दाखवून दिलं की आमच्या मागे आमच्या आमच्या देशाच्या विरोधात कोणतंही षडयंत्र कराल, आतंकवादी कारवाया कराल तर त्याच पद्धतीने ठेचून काढण्याची भूमिका हे हिंदुस्थान घेईल. आणि हिंदुस्थानाच्या या प्रधानमंत्र्यांनी, हिंदुस्थानाच्या या सैनिकांनी खऱ्या अर्थानं पाकिस्तानच्या नांग्या ठेचल्या. बंधू आणि भगिनींनो, काल परवापर्यंतचा हा देश नाही आहे. आम्ही या ठिकाणी त्यापूर्वी आमचं प्रधानमंत्री येण्याच्या अगोदर काश्मीरच्या घाटीच्या भिंतीवर हिंदूच्या रक्ताने लिहिल्या जात होता, पंडितो तुम घाटी को छोड़कर चले जाओ और तुम्हारे इन खूबसूरत बीबी और बेटियों को हमारे लिए छोड़ जाओ. पण तथाकथित धर्मनिरपेक्ष देशा बुरखा पांघरलेले या देशात कोणी काही करू शकलं नाही. मला या ठिकाणी सांगायचं आहे की कातिलों के मृत्यू का विधान हो गया यहाँ, आज लाल डेंगा भी महान हो गया.
यशस्वीतेसाठी त्या ठिकाणी काम करत होते. आपले संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, आपले गृहमंत्री अमित भाई शाह, आपल्यामध्ये त्या ठिकाणी मीटिंगवर मीटिंग होत होत्या आणि संपूर्ण देश वाट पाहत होता की कशा पद्धतीनं आपण बदला घेणार आहे. आणि मग.